सिन्नर तालुक्याची शान असलेल्या हेमाडपंथी शैलीतील श्री गोंदेश्वर मंदिरात सध्या किरणोत्सव सोहळा सुरू असून पहाटेच्या वेळी उगवणाऱ्या सूर्यांची किरणे थेट महादेवाच्या पिंडीपर्यंत पोहोचतात. हे नयनरम्य चित्र आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केलंय आमचे प्रतिनिधी अक्षय गायकवाड यांनी खास एस सी एन न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. चला तर मग पाहूया श्री गोंदेश्वर मंदिरातील किरणोत्सव सोहळा. सध्याच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना हे दृश्य याची देही याची डोळा अनुभवता येत नाहीये. तरीही आम्ही एस सी एन न्यूजच्या माध्यमातून हे सुखद व नयनरम्य क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी पहाटे मंदिर परिसरात भेट दिली. पहिल्या दिवशी सूर्यनारायणाचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या पूर्व भागातून ती किरणे नंदी मंदिरातून थेट मुख्य गाभाऱ्यातून थेट महादेवाच्या पिंडीवर पडले. हे क्षण अतिशय अविस्मरणीय असे होते. वर्षातून केवळ तीन वेळेस हा क्षण अनुभवण्यास येतो. सलग तीन दिवस ही किरणे महादेवाच्या पिंडीवर पडतात. कोल्हापुराच्या महालक्ष्मीच्या किरणोत्सवानंतर पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर व सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिरात हा किरणोत्सव बघावयास मिळतो. सूर्याचे उत्तरायण सुरू असताना हा सोहळा पार पडतो. गेल्या दोन दिवसांपासून हा सोहळा अनुभवायस मिळत आहे. येथील महादेव मंदिर पूर्वाभिमुख असल्याने सूर्यनारायणाची किरणे या मंदिरात थेट प्रवेश करीत असतात. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
या ठिकाणी सप्टेंबरमध्ये सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि मार्च महिन्याच्या दुसऱ्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये या ठिकाणी सूर्य उगवल्यानंतर सूर्योदयाच्या वेळेला त्या संपूर्ण किरण आपल्या शिवलिंगाच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आतमध्ये पडतात ते आणि त्याचा विलोभनीय आपल्याला तो नजारा बघायला मिळतो. आणि असे क्वचित ठिकाण आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे का सूर्याचं ते भ्रमण आहे, उत्तरायण आणि दक्षिणायन. सप्टेंबर महिन्यामध्ये दक्षिणायन सुरू होतं, सूर्य दक्षिणेकडे जातो आणि उत्तरायणामध्ये रथसप्तमीच्या वेळेला सूर्यनारायण हे रथावर आरूढ होऊन ते उत्तरेकडे जातात. म्हणून उत्तरायण आणि दक्षिणायनचा जो मध्य येतो त्या ठिकाणी हे मंदिर जे आहेत किरण आहे तर किरण आत आतमध्ये थेट पिंडीपर्यंत पडतात. शिवाचा शिवाचा जो अभिषेक होतो म्हणजे सूर्याचा सूर्य सूर्योदयाचा आणि त्यांचा सूर्यनारायण त्यांची भेट होती असं म्हणायला की हरकत नाही आहे. हा अगदी अतिशय दुर्मिळ आहे, आज खूप लोकांपर्यंत ते पोहोचायला पाहिजे. एवढं का सकाळच्या वेळेला पहाटे यावं लागतं या ठिकाणी आणि पहाटे यावं लागत असल्यानंतर आपल्याला हा नजारा बघता येतो.